हुआंग लॉंगबेंग, ज्याला आपण मराठीमध्ये हिरवळ म्हणतो, तसं नाव तर हिरवळ आहे, पण हे हिरवा कलरच गायब करून टाकतं. लार्जली झिंक, बोरॉन काही डेफिशियन्सीमुळे हा डिसीज होतो. एक रेअर प्रकारचा लिंबूवर्गीय डिसीज आहे हा. अशाच एका बागेमध्ये आपण आलो आहोत जिथं शेतकरी ह्या हुआंग लॉंगबिंगच्या स्प्रेडमुळं परेशान आहे. तर याचा स्प्रेड इथं झालेला आहे, आपण याला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करूयात. Yogesh Mhaske साहेब चर्चा करतील शेतकऱ्यांसोबत. आपण आपेगाव शिवारामध्ये आहोत. राम राम.
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार रोडे सर.
नमस्कार.
आज आपण ज्या प्लॉटमध्ये बघतोय जवळपास सर्व झाडं आपल्याला पिवळसर कलर दिसतोय. सर्व झाडावर कॅमेरा जे सर, हे जसं सुरुवातीला सरांनी याच्यामध्येच सांगितलं आपल्याला की हा जो अटॅक आहे हा ज्या जमिनीमध्ये क्षारयुक्त जमीन किंवा चुनखडीयुक्त जमीन, जिथं चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, जिथं झाडाला अपटेकिंगसाठी वेळ लागतो किंवा अपटेकिंग होत नाही, अशा जमिनीत हा प्रादुर्भाव जास्त असतो. याच्यामध्ये न्यूट्रियन्सची डिफिशियन्सी असते, म्हणजे जे काही आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य झाडामध्ये लागतात, जे दुय्यम अन्नद्रव्य झाडाची, ती झाडामध्ये दिल्या जात नाही किंवा उचलल्या जात नाही.
हम्म.
मग अशा वेळी आपल्याला ही सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून काढल्याशिवाय किंवा ती अन्नद्रव्ये योग्य प्रमाणात दिल्याशिवाय आपल्याला या झाडामध्ये ग्रोथ मिळत नाही. आणि याच्यासोबत ह्या झाडामध्ये प्रकाश संश्लेषण क्रियासुद्धा कमी प्रमाणात होते. म्हणजे जे सूर्यप्रकाश घेऊन प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये झाड खालून जे अन्नद्रव्य आलं त्याच्यासोबत जे अन्न बनवण्याची प्रक्रिया होते झाडामध्ये ती प्रक्रिया होत नाही. त्यामुळंच मग आपल्याला आता हे झाड जे आपलं फ्लावरिंगमध्ये सध्या फूट काढतंय झाड, मग अशा फुटीच्या अवस्थेमध्ये ते अन्नद्रव्य पूर्ण न मिळाल्यामुळं मग आता त्याच्यामध्ये जी गुंडी निघते किंवा जे फूल निघतंय ते पाहिजे तेवढं सक्षम निघत नाही.
हम्म.
आणि जे निघलं ते थोडंसं मोठं होईल किंवा मग आहे त्याच अवस्थेत ते देठाला सोडून देणार. म्हणजे अन्नद्रव्याची कमतरतेमुळे आपल्याला पाहिजे ते प्रमाणात आपण या झाडावर उत्पादन घेऊ शकत नाही. त्यामुळं ह्या रोगाला आपल्याला थांबवण्यासाठी, कारण हा फ्लोएम प्रतिबंधक जीवाणूमुळे येणारा रोग आहे, हा जो जीवाणू असतो त्याच्यामुळं येणारा रोग आहे. मग आता ह्या रोगाला आपण समजा जमिनीतून, आता ह्या जमिनीमध्ये आपण आत्ताच मातीचा रिपोर्ट बघितला तुमचा, ह्या जमिनीमध्ये 22-23% चुनखडीचं प्रमाण आहे, म्हणजे जास्त प्रमाण झालं आहे.
हम्म. हम्म.
मग अशा जमिनीमध्ये आपल्याला जमिनीतून जीवाणूजन्य खतं सोडणं फार गरजेचं आहे. जिवंत जीवाणू जे असतात, मग त्याच्यामध्ये तुमचे नत्र उचलणारे जीवाणू, स्फुरद उचलणारे जीवाणू, पोटॅश उचलणारे जीवाणू, असे वेगवेगळे जीवाणू असतात. जोपर्यंत आपण हे जमिनीतून देत नाही, तुम्ही आता किती पण खत टाकलं, ते रासायनिक असो, दुय्यम अन्नद्रव्य असो, मायक्रोन्यूट्रन असो, जे तुम्ही टाकलेलं आहे जमिनीत ते उचलण्यासाठी ते जीवाणू सक्षम राहणं गरजेचं आहे.
हम्म.
कारण चुनखडीयुक्त जमिनीमध्ये मुळांना अन्नद्रव्य उचलणं शक्य होत नाही.
पाहिजे तेवढं आता तुम्ही टाकलेल्या खताचा म्हणजे फायदाच होत नाही, व्यर्थ पडून येते जमीन.
हम्म.
मग अशा वेळी तुम्हाला ही जी खतं उचलण्यासाठी तुम्हाला जीवाणू सोडणं गरजेचं आहे जमिनीमध्ये. ते जीवाणू ते खतं मुळांना उपलब्ध करून देतात आणि मग तो फ्लो वरती येतो. त्याचसोबत तुम्ही हे जीवाणूजन्य खतापासून पण याचं संरक्षण किंवा याच्यामध्ये अपटेकिंगची प्रोसेस झाडामध्ये वाढू शकता. त्याचसोबत तुम्हाला पानातून सुद्धा अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. मग अशा वेळी आपल्याला हे जी न्यूट्रियन्सची कमतरता दिसते, जे पिवळेपणा झालेला आहे, जो ह्यो जीवाणू आहे, तर मग या जीवाणूवर आपल्याला स्प्रे घेणं गरजेचं आहे, याला कंट्रोल करणं गरजेचं आहे.
हम्म.
मग अशा वेळी आपण याला बॅक्टेरियानाशक घेऊ शकता, जीवाणूनाशक मार्केटमध्ये वेगवेगळ्या नावाने भरपूर येतात. त्याच्यासोबत M45 किंवा COC carbon oxychloride. आता जास्त टेम्परेचरमध्ये COC नाही घेऊ शकत तुम्ही, परंतु M45 त्याच्यासोबत घेऊ शकता.
हम्म.
ते कंट्रोलमध्ये आल्यानंतर तुम्हाला न्यूट्रियन्सच्या फवारण्या करावं लागतात. त्याच्यामध्ये मग मायक्रोन्यूट्रन आलं, मग ती ग्रेड 1मध्ये चिलेटर फॉर्म्युलेशनमध्ये तुम्हाला फवारण्या करणं गरजेचं आहे, जेणेकरून मग हे जो पिवळेपणा आहे झाडातला तो कमी होईल आणि जी प्रकाश संश्लेषण क्रिया आहे, जी अन्न निर्मितीची जी प्रक्रिया आहे झाडामध्ये ती परत चालू होऊन जाईल आणि आपण जे खालून जे अपटेकिंग केलं ते झाडामध्ये परत अन्न तयार होऊन झाडामध्ये जे काही प्रोसेस चालू आहे, कळी काढायची असो, शेंडा काढायची असो, ती प्रोसेस परत अपटेकिंगवर येईल.
हम्म.
तर आपण ह्या स्प्रेडचा कंट्रोल करण्याचा प्रयत्न करूयात.
आज आपण यांना जे काही स्प्रे देणार आहे त्याच्यामध्ये नीम ऑइल राहील, त्याचसोबत जे आपण बॅक्टेरियानाशकसाठी अगोदर जे सांगितलं तो स्प्रे एक अगोदर घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे न्यूट्रियन्स नीम ऑइलसोबत देतोय तो स्प्रे आपण घेणार आहे, जेणेकरून आपल्याला पुढच्या एक 8-10 दिवसामध्ये हे जे पिवळेपणा आहे याच्यात भरपूरसा बदल दिसेल. आपण परत व्हिडिओ काढू याच्यावर.
तर बॅक्टेरियल कंट्रोल आणि सोबत अपटेकिंग दोन्ही आपण सोबत करू शकत नाही, त्यामुळे आपण 8-10 दिवसाचा गॅप याच्यामध्ये देऊयात आणि त्या हिशोबाने त्याला कंट्रोल करूयात.
न्यूट्रियन्स, हा न्यूट्रियन्स कमतरता हो, आणि ती न्यूट्रियन्सची कमतरता पानाद्वारे भरून काढू. आणि जे नंतर विषय राहतो अपटेकिंगचा, तर काही जीवाणूजन्य खतं खालून सोडून जीवाणू ॲक्टिवेट करून, कारण चुनखडीयुक्त जमिनीमध्ये उचलणं शक्य होत नाही झाडाला लवकर, अपटेकिंग कमी होते या जमिनीत. त्याचसोबत आपलं पाणीसुद्धा क्षारयुक्त आहे, जे आता जमिनीवर जो थर दिसतोय ना पाण्याचा, ते पण क्षारयुक्त आहे.
हा, क्षारच आहे ते. हम्म.
मग अशा वेळी आपल्याला झाडाला पाहिजे ते देऊ शकत नाही आपण. मग अशा वेळी आपल्याला जीवाणू खतांपासून मदत होते, ते जीवाणू आपल्याला नंतर सोडणं गरजेचं असतं.
तुमचे हे ह्या प्रकारचे जे पानं पिवळं पडणं वगैरे त्याच्यामध्ये कधीपासून सुरू झालं आहे?
हे 3-4 महिने झाले असतील त्याला समजा, साधारण 3-4.
म्हणजे डिसेंबरच्या आसपास.
हा, 3.
आपण रेस्टिंगमध्ये कधी सोडला होता बाग? तानावर कधी सोडला होता?
डिसेंबरच्या दरम्यान समजा, डिसेंबर
आणि पाणी कधी दिलं बागेला?
जानेवारीच्या दरम्यान समजा.
अच्छा, आणि बागेत काही केलं का आपण?
9 जानेवारीला पाणी दिलं त्याला.
तुरीचं पीक, आंतरपीक तुरीचं घेतलं होतं.
तुरी येते त्याला. तुरीचं एक एक तास होतं मध्ये.
बाग 5व्या वर्षात आहे ना?
हा.
बरं.
आणि रेस्टिंगमध्ये आपण काही फवारण्या वगैरे दिल्या होत्या ना?
नाही, फवारणी नव्हती.
हां, मग आपण आता हा जो प्रकार आहे ना सर, ज्यावेळी आपण काडी मॅच्युरिटी करतो त्यावेळेस जर अन्नद्रव्याची पूर्तता केली तर हा प्रकार आपला घडला नसता.
हम्म.
जे विश्रांती जी द्यायचं आहे आपल्याला ते जर त्यावेळी मिळालं असतं तर तुमची काडी मॅच्युरिटी चांगली राहिली असती, काडीत ताकद राहिली असती आणि असं जीवाणूजन्य रोगाचा अटॅक तेवढ्या प्रमाणात दिसला नसता. ते करणं गरजेचं होतं. थोडंसं आपण विश्रांती काळापासून थोडं जास्त लक्ष दिलं झाडामध्ये तर बार आपण व्यवस्थित नियोजन करू शकतो.
हम्म.
तरी पण आपण आता जी कंडिशन आहे याला आपण 15 ते 20 दिवसाच्या शेड्यूलमध्ये आपण रिकव्हरीवरती आणायचा प्रयत्न करू, कारण आता काही सेटिंग पण चालू आहे भागात, भरपूरशा ठिकाणी गुंडी निघलेली. यासोबत आपल्याला गुंडी गळ सुद्धा थांबवायची.
परत त्याच्यात गुंडी तयार होईल का आता?
नाही नाही, परत नाही, पण
नाही,
नाही, होणार नाही.
आहे ती थांबवता येते, आहे ती थांबवायची, गळ नाही
जे आहे तीच.
बाकी झाडांवर पसरणार नाही त्याचं
झाली पाहिजे.
हा.
आणि हा जो अटॅक आहे
आपल्याला नियोजन करायचं.
हम्म.
जीवाणूचा तो जागेवर राहील, तो अजून इतरत्र पसरणार नाही. हा कंट्रोल करणं फार गरजेचं आहे.
हम्म.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद सर.
म्हणजे याला आपल्याला याच्यापासूनच केलं पाहिजे. समजा ज्या वेळेला आपण तानावर टाकतो, उपाशी ठेवतो त्याला, तो जो काळ आहे तेव्हापासून आपण याला ट्रीटमेंट केलं पाहिजे असं म्हणायचं.
हो, हा हा, काय असतं सर, मोसंबीमध्ये असो कोणत्याही फळबागेमध्ये ब्रेक बरं का, ब्रेक आणि विश्रांती हे दोन टप्पे असतात सर.
हां
तर विश्रांती आपली विश्रांती वेगळा, विश्रांतीच्या अगोदर ब्रेक असतो एक 2 ते 1.5 महिन्याचा, 1.5 ते 2 महिन्याचा मोसंबीमध्ये,
हम्म. हम्म.
हां
डाळिंबामध्ये तो 3 महिन्याचा असतो. तर त्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये आपण जेव्हा हार्वेस्टिंग होतो बाग आपला, हार्वेस्टिंग जेव्हा आपण फळं काढतो बागेतून, त्यानंतर त्या फळांनी झाडातला सगळा कस ओढून घेतलेला असतो,
हम्म.
घेतलेलं.
झाड रिकामं होऊन जातं. मग त्या विश्रांती काळामध्ये आपल्याला झाडाला खालून अन्नद्रव्य, खताचा डोस म्हणा, पाण्याची मुबलकता, त्यासोबत स्प्रेमधून पानातून फवारण्या करणं, हे बनवणं गरजेचं असतं त्यावेळेस.
हम्म.
तेव्हा भूक लागलेली असते, झाड जास्त प्रमाणात घेतं आणि ते स्टॉक करत चालतं, साठवण करत चालतं काडीत.
हम्म.
मग तो अन्नद्रव्याचा साठा स्टॉक झाल्यानंतर पाणी आपल्याला दम्मा दम्मान तोडायचं असतं. ते तोडल्यानंतर, पाणी तोडल्यानंतर आपल्याला दम्मा दम्मानं तोच बाग आपला जो विश्रांतीत होता तो तानामध्ये घ्यायचा असतो. मग तानाचा जो जसं जमिनीचा फ्लो, आता आपल्या ह्या जमिनीमध्ये महिना ते 1.5 महिन्यामध्ये ताण येऊन जातो, 35-40 दिवसामध्ये ताण येऊन जातो, बरोबर आहे.
हम्म.
मग ह्या जमिनीमध्ये तानाच्या वेळी ज्या वेळेत आपण पाणी बंद करतो त्यावेळेत आपल्याला परत पानातून स्टोरेजसाठी फवारणी घ्यायची असते.
एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही बघा, ज्याच्यावर आपला हा हाँगलॉंग बिंगचा जो अटॅक झालेला आहे, याची जर काडी तुम्ही बघितली एकदम हिरवीगार तुम्हाला कवळी काडी दिसती.
मॅच्युरिटी नाही ना काडीमध्ये,
ठीक आहे. आणि ज्या झाडावर याचा अटॅक कमी आहे अशा झाडांवर तुम्ही जिथं गुंडी पण तुमची चांगली सेट झालेली आहे त्या झाडांवर बघितलं तर तुमची काडी एकदम थोडीशी मजबूत आहे.
कमी आहे, तिथं काडी सक्षम राहील ती काडी, ती काडी तुम्हाला सक्षम दिसेल,
तर झाडामध्येच कमी असल्यामुळे मग बॅक्टेरियाचा अटॅक सोपा होऊन जातो.
वाढून जातो. तुम्ही सशक्त राहिले तर रोग प्रतिकार शक्ती तुमची वाढून जाते.
हम्म.
मग झाड सशक्त राहिलं तर तेवढा रोगांचा अटॅक, त्याचा प्रादुर्भाव दिसून येत नाही आपल्याला.
आणि तुम्हाला हे सगळे पिवळे झालेल्या झाडामध्ये बघा, तुमची जी काडी आहे ना सगळी हिरवीगार भेटून.
हा मग काडी
हिरवीगारच आहे.
हिरवळ त्याच्यामुळेच त्याला म्हणतात.
मॅच्युरिटी नाही आणि ज्या झाडावर हिरवी पानं आहे, थोडी झाडाची ग्रोथ चांगली, त्या ठिकाणी तुम्हाला काडी ठोकर आणि काडीचा कलर तुम्हाला वेगळा दिसेल, मॅच्युरिटी दिसेल, त्यात अन्नद्रव्याचा स्टॉक दिसेल, साठा दिसेल.
हम्म.
आता आपण त्या काडीला काही करू शकत नाही, पण कमीत कमी ह्या रोगाला आपण थांबवू शकतो थोडंसं.
हे रोगाला थांबवू आपण आणि जी आपली काडीची जी कमतरता ती वर्षभरात आपण ज्या गोष्टी करत राहू त्याच्यातून ती भरून निघते आणि पुढच्या वर्षी झाड एक सक्षम होईल आणि पुढच्या वर्षी जो तुम्हाला ॲव्हरेजचा विषय किंवा उत्पादनाचा विषय तो पुढच्या वर्षी तुम्हाला चालू करता येतो. पण ह्याच वर्षी आपण रोगासोबत आहे ते उत्पादन पण टिकून ठेवणार आहे. जी काही गुंडी आता निघते ती पण टिकवणार आहे आपण याच्यासोबत, म्हणजे लगेच आपलं पूर्ण ड्रॉपिंग होईल असा पण विषय नाही.
हम्म.
चला, धन्यवाद.
धन्यवाद सर.